Shardiya Navratri Saptashloki Durga Stotra. नवरात्र सुरू झाले आहे. 12 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या संपूर्ण 9 दिवसांत आपापल्या परीने देवीची सेवा, उपासना, पूजन, नामस्मरण, मंत्रांचे जप केले जाते. तसेच हजारो घरांमध्ये आपापले कुळाचार, कुळधर्म, रीतिरिवाज, परंपरा यांचे पालन करून देवीची करुणा भाकली जाते. दुर्गा देवीची स्तोत्रे, मंत्र यामध्ये दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाची मानली जाते. देवी उपासनेला फार मोठी परंपरा असून ती प्राचीन काळापासून केली जाते. तिची आराधना तिला शक्तीचे स्वरूप मानूनच केली जाते. भारतातच नव्हे, तर संपूर्ण जगभर विविध स्वरूपात तिची उपासना मनोभावे केली जाते. दुर्गा देवीच्या संदर्भातला एकमेव प्रमाण ग्रंथ म्हणून दुर्गा सप्तशती ची सर्वदूर ख्याती आहे. शक्तीचे स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानले जाते व दुर्गा सप्तशती त्यातील अंश आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी तितका वेळ देणे शक्य होत नाही. आधुनिक काळातील महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रात आपले स्थान बळकट करताना दिसतात. अशा वेळी घरातील कामे, ऑफिस, मुले, कुटुंब, स्वयंपाक, घरच्या आणि ऑफिसमधील जबाबदाऱ्या निभावताना तारेवरची कसरत दररोज करावी लागते. अशा वेळी केवळ 5 मिनिटांत होणारे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र म्हटले तर संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य मिळते आणि अनेकविध लाभही प्राप्त होऊ शकतात असे सांगितले जाते. हे स्तोत्र म्हणजे सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र. सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र. सप्तश्लोकी दुर्गा शिववाच देवी त्वभक्त सुलभे सर्वकार्यविधायिनी कलौ हि कार्यसिद्ध्यर्थमुपाय ब्रूहि यत्नतः. देवी वाच शृणु देव प्रवक्ष्यामि कलौ सर्वेष्ट साधनं मया तवै स्नेहेनाप्यम्बा स्तुतिः प्रकाशते. विनियोग. ओम अस्य श्री दुर्गा सप्तश्लोकी स्तोत्रमन्त्रस्य नारायण ऋषी अनुष्टुप् छन्दः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता श्री दुर्गा प्रीत्यर्थ सप्तश्लोकी दुर्गा पाठी विनियोग. ओम ज्ञानिनापि चेतांसि देवी भगवती सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति. दुर्गे स्मृता हरसि भीतिं शशजगतो स्वस्ति स्मृता मतिं शुभा ददासि. दारिद्र्यभयहारिणि त्वदन्या सर्वोपकार करणाय सदार्द्रचित्ता. सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरणागतदीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्वार्थहरे देवी नारायणी नमोस्तुते. सर्वस्वरूपे सर्वेश सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. रोगान् शोषान् वहंसि दुष्टारुष्टान् कामान् सकलान् त्वामाश्रिता न विपन्नरणात्वामाश्रिता अमाश्रिता प्रयान्ति. सर्वाबाधा प्रशमन त्रैलोक्यस्यखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यं सर्वैरिविनाशनम्. इति श्री सप्तश्लोकी दुर्गा संपूर्णम्. सदर माहिती सामान्य गृहीतके आणि मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकेल.